जेव्हा बाबासाहेब पहिल्यांदा लंडनवरून बॅरिस्टर बनून भारतात परतले आणि त्यांनी कोर्टामध्ये प्रवेश केला, तेव्हा कोर्टामध्ये जितके पण वकील होते त्यांनी सगळ्यांनी बाबासाहेबांना पाहिल्यावर ओळखले की हा तोच आहे जो महार जातीचा व्यक्ती आहे आणि हा आज काळा कोट घालून आपल्या कोर्टामध्ये आला आहे. बाबासाहेब आतमध्ये जाऊन आपली जागा शोधू लागले. सगळ्याजवळ आपापली जागा होती बसण्यासाठी. जेव्हा बाबासाहेबांना कोणतीच जागा मिळाली नाही तेव्हा जे दुसरे वकील होते त्यांनी बाबासाहेबांना हिनवत म्हणाले, अरे बॅरिस्टर, तू तर खूप शिकलेला विद्वान आहेस, तुला काय गरज आहे इथे बसण्याची? तू तर कुठे पण बाहेर पण आपली जागा शोधली तरी तुझी दुकानदारी चालून जाईल. पण बाबासाहेबांनी त्या वकिलांच्या बोलण्याला चुकीचे मानले नाही आणि हसूनच बाबासाहेब म्हणाले, अगदी खरे बोलले तुम्ही. आणि बाबासाहेबांनी दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपले बस्तान मांडले, साफसफाई करून तिथे बसले. तेव्हा बाबासाहेबांजवळ लहान मोठे केस येत गेले आणि आपली रोजीरोटी चालवत होते. याच दरम्यान एक सेठ आणि त्याची पत्नी, ज्यांचा एकुलता एक मुलगा होता, त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्या सेठनी पूर्ण मुंबईमध्ये असा कोणताच वकील सोडला नव्हता की त्याच्याजवळ गेले नाही. वकिलांजवळ जाऊन आपली फाईल दाखवत सगळे वकील हेच म्हणून नाकारत होते की तुमचा मुलगा वाचू शकत नाही. अशातच तो सेठ त्याच कोर्टामध्ये येऊन पोचला ज्या कोर्टाबाहेर बाबासाहेब बाहेर बसून होते. दलितांचा मसिहा भीमराव आंबेडकर बसून होते. सेठ बाबासाहेबांजवळ येऊन पोचले आणि त्याच्या पाया पडत म्हणाले, ए बॅरिस्टर, ए बाबासाहेब, माझ्या मुलाला वाचव. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, उठा, मी काय करू शकतो, मी काय मदत करणार तुमची? ही फाईल तुम्ही कितीतरी महान वकिलांना दाखवली असेल, तुम्ही तिकडेच जा, मी काय करणार, मी तर महार जातीचा आहे. सेठ बाबासाहेबांच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाले, माझ्या मुलाला जर कोणी वाचवू शकते ते फक्त बॅरिस्टर तुम्हीच. मी तुमचा चेहरा वाचला आहे, हे काम फक्त तुम्हीच करू शकता. बाबासाहेबांना आपल्या लहानपणीची गोष्ट आठवली. जेव्हा बाबासाहेब लहान होते त्यांची आई भीमाबाईंनी एक गोष्ट सांगितली होती की भीमा, जर कधी निर्दोष व्यक्तीचा जीव वाचवण्याची आवश्यकता पडेल किंवा कोणत्याही चांगल्या कामासाठी खोटं पण बोलायला लागेल तरी संकोच करायचा नाही. तेव्हा बाबासाहेबांनी ती फाईल वाचली आणि म्हणाले की ठीक आहे, मी ही केस लढेल. तेव्हा सेठ खुश झाले आणि म्हणाले की मला माहीत आहे तुम्ही माझ्या मुलाला वाचवाल. कोर्टात केस चालू झाली. जज म्हणाले, आंबेडकर, तू काही बोलणार का? तेव्हा आंबेडकर म्हणाले, जज साहेब, तुम्ही तुमचा निर्णय ऐकवा, मी काहीच बोलणार नाही. तेव्हा सेठ हे ऐकल्यावर आश्चर्यचकित झाला आणि विचार करू लागला. सेठ म्हणाला, आंबेडकर, खूप आशेवर मी तु मी तुझ्याकडे आलो होतो. आणि जेव्हा सेठच्या मुलाला फाशीची शिक्षा सुनावली, मुलाला घेऊन जात होते, काही वेळातच बाबासाहेब म्हणाले, बस, तुम्ही फक्त फाशीची शिक्षा दिली होती, मरणाची नाही. अशा प्रकारे त्या मुलाचा जीव वाचला.
पहा त्यांनी डोके कसे चालवले. असे होते Babasaheb Ambedkar. सगळे वकील जे महार जातीचे समजत होते तेच सगळेजण चूप होऊन गेले.